हे बघा, एवढं छान पीनट बटर तुम्ही घरी तयार करू शकता, ते पण तुमच्या घरच्या मिक्सरवर. किती छान दिसत आहे बघा, जसं आपण मार्केटमधून बाहेरून आणतो ना त्याच्यासारखंच खूप छान दिसायला पण आहे. आणि बघा, मी तुम्हाला दाखवते झाकण काढून. हे बघा किती छान, जसं बाहेरून आपण आणतो सेम तसंच. तर चला बनवूयात आपण. जे आपण डेली यूज करतो ना घरी, ते शेंगदाणे घेतलेले आहेत मी. जास्त कच्चे ठेवायचे नाही आणि जास्त काळे पण होऊ द्यायचे नाही. हे बघा, अशा पद्धतीनं दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, शेंगदाण्यामध्ये घाण शेंगदाणे पण असतात बघा, हे असे आतमधून आहे हे. तर पहा, असे शेंगदाणे तुम्ही काढून टाका, नाहीतर खूप घाण वास येतो याचा, असा वेगळाच स्मेल येतो. तर ते काढून टाकायला विसरू नका. त्यानंतर बघा, मी हे शेंगदाणे भाजलेले आहेत, त्याची साल व्यवस्थित काढून टाकलेली आहे. हे बघा, एक वाटीभर मी शेंगदाणे घेतलेले आहेत. क्वांटिटी तुम्ही कितीही घेऊ शकता तुमच्या मनाने. टोटल साल पूर्ण काढलेली आहे मी. म्हणजे आपण पीनट बटर ना जेव्हा करतो त्याचा कलर खूप सुंदर येतो. ही सगळी वरची साल अशी काढून टाकायची. जे घरी रेग्युलर आपण शेंगदाणे वापरतो ते शेंगदाणे मी घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही शेंगदाणे मोठे पण असतात ना, यापेक्षा ते पण घेऊ शकता तुम्ही. हे बघा, आता मी जे घरी आपल्या मिक्सर असतं ना, ते मिक्सरचं भांडं आहे हे, त्याच्यामध्ये पूर्ण शेंगदाणे टाकत आहे मी. आणि हे आपण मिक्सरला लावून घेऊयात. मिक्सर चालवताना एक छोटी ट्रिक आहे बघा. तुम्ही जेव्हा ऑन करतो ना, तर तेव्हा ऑन ऑफ ऑन ऑफ करायचं, म्हणजे चालू करायचं आणि बंद करायचं, चालू करायचं आणि बंद करायचं. म्हणजे ना ते थोडे क्रश होतील शेंगदाणे. आणि मग परत पुन्हा जेव्हा चालू करताना तेव्हा कंटिन्युएशनमध्ये चालू ठेवा. हे बघा, खूप छान क्रश झालेले आहेत, जसे आपल्याला पाहिजे आहेत तसे क्रश झालेले आहेत. परत एकदा चालवायचं कंटिन्यूमध्ये आणि झाकण काढून पाहायचं व्यवस्थित झाले आहेत की नाही. झाले असतील ठीक, झाले नसतील ना परत एकदा चालवायचं. हे बघा, असं झालेलं आहे. तर परत एकदा आपण चालवून घ्यायचं, जोपर्यंत त्याचं ऑइल सुटणार नाही तोपर्यंत चालवत राहायचं. असं तर आपल्याला पीनट बटर कुठूनही मिळतं, पण जर तुम्ही घरी बनवाल तर मोजून तुम्हाला 5 मिनटं लागतील. आणि ते पण आपल्या डोळ्यासमोर आपण काय यूज करत आहोत ते आपल्याला माहिती असतं. हे बघा, किती छान ऑइल सोडलेलं आहे शेंगदाण्यांनी. यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पण टाकलेलं नाही, यामध्ये केमिकल पण कोणतंच टाकलेलं नाही. हे बघा किती छान झालेलं आहे बघा, जसं आपण बाहेरून पीनट बटर आणतो ना, सेम त्या पद्धतीनं झालेलं आहे. बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. आणखी एक गोष्ट सांगते तुम्हाला, पीनट बटर बनवण्याच्या आधी ना शेंगदाणे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे प्रोसेस थोडी लवकर होईल. त्यानंतर मी एवढा गूळ घेतलेला आहे बघा. ब्लॅक कलरचा गूळ असेल तर खूपच छान. एवढा गूळ घेतलेला आहे, ते व्यवस्थित क्रश करून घेतलेला आहे बघा असा.
हे बघा, त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकते. तुम्हाला जसं गोड लागतं त्या पद्धतीनं तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता. यामध्ये आपल्याला दुसरं ऑइल कोणतंही टाकायचं नाही, कारण दुसरं ऑइल टाकलात ना तर वेगळाच स्मेल येतो त्यामध्ये. हे बघा, गूळ टाकलेला आपला छान मिक्स झालेला आहे याच्यामध्ये. लहान लेकरांना खूप आवडतं हे पीनट बटर. लहान लेकरांना द्यायलाच पाहिजे, कारण यामध्ये खूप प्रोटीन असतात. हे बघा, तर गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकत आहे खजूर. हे बघा, हे खजूर ना मार्केटमध्ये कुठं पण अवेलेबल होऊन जाईल. यामध्ये मी 5 खजूर टाकत आहे. तुम्हाला सांगते बघा, याच्यावरची जी पतली पतली लेअर असते ना ते काढून टाकायचं. त्यानंतर मधातली बी काढून टाका. असे मी 5 घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. जसं तुम्हाला गोड आवडतं तसं तुम्ही घेऊ शकता. कोणतीही कुठलीही प्रोसिजर मी स्किप करत नाही, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्ट छोटी छोटी गोष्ट समजायला पाहिजे. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. खजूर टाकल्यानंतर असं होतं बघा, तुम्ही फिरवल्याच्या नंतर मिक्सर, हे बघा असं थोडं थोडं दिसतं, तर घाबरून जाऊ नका. परत एकदा व्यवस्थित चमच्यांनी खालीवर करा आणि व्यवस्थित मिक्स करा. हे बघा, डबल मी एकदा मिक्सरनी फिरवलेला आहे. त्यानंतर परत मी चमच्यांनी ह्याला खालीवर करत आहे. असं करा आणि परत परत फिरवा. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चुटकीभर मीठ टाकलेलं आहे. बघा, चुटकीभर मीठ टाकून व्यवस्थित जोपर्यंत ते एकदम बारीक होत नाही तोपर्यंत फिरवून घ्या. हे बघा, अशा पद्धतीनं झालेलं आहे. बघा, हे बघा, आता पूर्ण खजूर मिक्स झालेला आहे. असं झाल्याच्या नंतर हे बघा, व्यवस्थित खजूर मिक्स झालेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये तूप. तूप तुम्ही गाईचं वापरा किंवा म्हैशीचं कोणतंही तूप वापरू शकता तुम्ही. 2 चमच मी तूप घेतलेलं आहे. तूप जास्त नका घेऊ. मी बघा क्वांटिटी किती घेतलेली आहे शेंगदाण्याची, त्यानुसार 2 चमच तूप घेतलेलं आहे. तर यानुसारच तुम्ही क्वांटिटी ठेवा, कारण जसं मार्केटमध्ये असतं ना तसंच बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, तर हे बघा किती सुंदर आपलं पीनट बटर झालेलं आहे. परत एकदा मी मिक्स करून घेत आहे. हे बघा, ऑइल सुटलेलं आहे, किती छान दिसत आहे. कोणाला समजणारही नाही की तुम्ही घरी तयार केलात हे. जेवढे बदाम असतं ना, बदामामध्ये जेवढे प्रोटीन असतात तेवढेच पीनटमध्ये पण प्रोटीन असतात. त्यामुळं अवश्य खा. हिवाळ्यामध्ये तर खाच, लेकरांना पण द्या आणि छोटे मोठे कोणीही तुम्ही खाऊ शकतात. ब्रेड टोस्ट करून पीनटसोबत एन्जॉय करा. मोजून 5 मिनटं लागतात. 5 मिनटामध्ये बघा हे पीनट बटर तयार झालेलं आहे. तुम्ही पण करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवीन नवीन असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.